झणझणीत गावरान चवीचा काळ्या मसाल्यातील वांग्याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. एका विशिष्ट प्रकारे मसाला तयार करून अगदी चुलीवरची जशी टेस्ट असते त्याच पद्धतीची काळ्या मसाल्याची वांगी घरच्या घरी आणि तेही गॅसवर कशी बनवायची याची सोपी रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. यासाठी एक वाटी खोबरे, 15 ते 20 लसूण पाकळ्या, आलं, 2 कांदे आणि खूप सारं लसूण आणि कोथिंबीर येथे घेतलेलं आहे. यानंतर मध्यम आकाराची ताजी काटेरी वांगी घेतलेली आहे. वांगी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घेतलेल्या वांग्यांची आपण देठाजवळ असलेल्या या पाकळ्या ज्या आहेत त्या काढून घेणार आहोत. यामुळे वांग्यांची काठी लागणार नाही आणि वांगे लवकर शिजायला मदत देखील होते. वांगी किडकी आहे का हे बघण्यासाठी आपण वांग्याला उभ्या आणि आडव्या अशा 2 काप देठापर्यंत टाकून घेऊया. यामुळे आपल्याला वांगं किडकं असेल तर ते लगेच कळतं. या पद्धतीने कट केल्यामुळे वांगे लवकर शिजायला देखील मदत होते. या पद्धतीने देठापर्यंत काप करून चेक करून घेतला आहे वांगी किडकी आहेत की कसं. याच पद्धतीने सर्व वांगी देखील तुम्ही कट करून चेक करून घ्यायची आहेत. यानंतर या वांग्यांची डेट थोडी मोठी असल्याकारणाने मी ती कट करून घेतलेली आहे. अगदी थोडंसं एक बोट भरून आपण याला डेट ठेवलेलं आहे, म्हणजे ते शिजायलाही पटकन शिजतात. या पद्धतीने कापा करून सर्व वांगी चेक करून झालेली आहे आणि कट करून घेतलेली वांगी जी आहे ती आपण पाण्यातच भिजत ठेवूया, जेणेकरून ती काळी पडणार नाही. कट करून जर वांगी तुम्ही तशीच ठेवली तर ती काळी पडतात, म्हणून ही एक खास टिप्स आहे का कट करून पाण्यात वांगी भिजत ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाही. यानंतर आपण ज्या पद्धतीने वांगं कट करून घेतलेलं होतं त्याच पद्धतीने कांदा देखील कट करून घेऊया. हा कांदा आपण भाजून घेणार आहे, म्हणून या पद्धतीने कट मारले की आतपर्यंत तो व्यवस्थित भाजला जातो. यानंतर मसाल्यासाठी लागणारी खोबऱ्याची जी वाटी आहे ती भाजून घेऊया. 2 ते 3 मिनिटे ही वाटी भाजून घ्यायची आहे. लगेच याला असा जाळ लागतो, तो जाळ आपण न बुजवता असं साईडला काढून घेतलेलं आहे प्लेटमध्ये. हे आपण 1 मिनिटासाठी तसंच ठेवूया. वाटीतील संपूर्ण तेल निघेपर्यंत तो जाळ आपण ठेवूया. तोपर्यंत आपण त्याच गॅसवर कांदा देखील भाजून घेऊया. कांदा भाजताना गॅस मध्यम आकारामध्ये ठेवलेली आहे. यानंतर बघू शकता वाटीला तेल सुटलेलं आहे. येथे आपण ही जाळ विझून घ्यायची आहे. या पद्धतीने संपूर्ण वाटी खालच्या बाजूला काळी झालेली आहे आणि वाटीचं तेल देखील सुटलेलं आहे.
यानंतर कांदा देखील छान खमंग आणि काळसर असा भाजून झालेला आहे. दुसरा कांदा देखील याच पद्धतीने आपण गॅसवर भाजून घेऊया. या पद्धतीने मसाला वाटला की तो छान काळा असा तयार होतो. थंड झालेल्या वाटी आणि कांदे आपण या पद्धतीने बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये ते सहज बारीक करता येतील. यानंतर आपण कढईमध्ये थोडंसं तेल घेऊन अगदी थोडेसे जिरे यामध्ये टाकून चिमूटभर हळद टाकून यामध्ये काप करून घेतलेले वांगे किमान 5 ते 6 मिनिटे मंद आचेवर परतून घेऊया. यामुळे वांग्यांची जी भाजी आहे ती अळणी लागत नाही आणि वांग्यांना देखील छान अशी चव येते. शिवाय वांगे आपण ह्या तेल आणि मिठामध्ये परतून घेणार आहोत, म्हणजेच किमान 60% आपण यामध्ये वांगी परतून शिजून घेऊया. यामध्ये अगदी थोडंसं मीठ मी घातलेलं आहे, म्हणजे वांग्यांची जी चव आहे ती छान खारट वांग्यांची लागेल आणि ते अळणी लागणार नाही भाजीमध्ये. यानंतर सर्व वांगी मिक्स करून यांना आपण किमान 5 ते 6 मिनिटे मंद गॅसवर परतून घेऊया. हे परतेपर्यंत आपण जो मसाला वाटून घ्यायचा आहे तो देखील तयार करून घेऊया. येथे कांदे आणि खोबऱ्याची वाटी थंड झालेली आहे, ही आपण कट करून घेतलेली आहे. याचा मसाला वाटून घेऊया. या पद्धतीने वाटी पूर्ण काळी झाली की आपला मसाला जो आहे तो छान असा काळा तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम असा लागतो. यानंतर यामध्ये आपण लसणाच्या पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर देखील वाटून घेऊया. या पद्धतीने मसाला वाटला की अगदी गावरान पद्धतीचा झणझणीत असा काळ्या मसाल्यातील वांगी आपल्याला तयार करता येते. कोथिंबीर घालण्यापूर्वी ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, म्हणजे ती वाटताना मिक्सरमध्ये अडकणार नाही आणि बारीक अशी ही आपली पेस्ट तयार होईल. मसाला वाटून झालेला आहे तोपर्यंत आपली तेल मिठात वांगी देखील परतून झालेली आहे. वांग्यांचा रंग बदललेला आहे आणि किमान 60% ही आपण शिजून घेतलेली आहे. या पद्धतीने दाबून बघितली की ती लगेच नरम अशी जाणवत आहेत. यामुळे भाजीत ती लवकर शिजतात आणि यांना तेल मिठामध्ये आपण परतून घेतल्यामुळे वांग्यांना छान अशी चव येते. ही वांगी परतून झाली आहे, यांना आपण साईडला काढूया आणि याच कढईमध्ये आता आपण फोडणी देखील देऊया. यामध्ये थोडंसं तेल वाढवलेलं आहे. तेल अगदी थंड असतानाच यामध्ये मी लाल तिखट, काळा मसाला, धनेपूड आणि मीठ घालणार आहे. तेल थंड असल्याकारणाने आपले कोरडे जे मसाले आहे ते जळत नाही. अगदीच कडकडीत तेल असेल तर मसाले लगेचच जळतात, म्हणून तेल जेव्हा आपण थंड असतं तेव्हा चालू गॅस करून त्यामध्ये कोरडे मसाले परतून घेतलेले आहे. यानंतर वाटून घेतलेला काळा मसाला देखील छान परतून घेऊया. येथे जर तेल अगदीच गरम झालं असेल तर तुम्ही सुरुवातीला काळा मसाला परतून तो परतून झाल्यानंतर त्यात सुके मसाले टाकले तरी देखील चालेल. यामध्ये आपण जे मीठ घेतलं होतं तर आपण सुरुवातीला वांगे शिजताना जे मीठ टाकलं त्याचा अंदाज घेऊन नंतर मीठ ॲड केलेलं आहे. मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. मसाल्याने तेल सोडलं की यानंतर आपण परतून घेतलेली जी वांगी आहे ती या मसाल्यामध्ये किमान 5 ते 6 मिनिटे व्यवस्थित परतून घेऊ, म्हणजे या मसाल्याची चव देखील पूर्ण वांग्यांमध्ये उतरेल. 5 ते 6 मिनिटांनंतर मसाले आणि वांगे परतून झाले की तुम्हाला हवी त्या पद्धतीची घट्ट पातळ ग्रेव्ही त्या हिशोबाने तुम्ही यात पाणी ॲड करू शकता. येथे मी मध्यम घट्टसर अशी ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. त्या हिशोबाने मी येथे पाणी ॲड केलेलं आहे. ही भाजी किमान 4 लोकांना पुरेशी होईल इथपर्यंत तयार होते. या पद्धतीची घट्टसर अशी ही ग्रेव्ही मी तयार करून घेणार आहे. यापेक्षा तुम्हाला पातळ हवी तर तुम्ही पाणी ॲड करू शकता. याला आपण किमान 15 ते 20 मिनटं मंद आचेवर 2 ते 3 उकळ्या काढून घेऊया. म्हणजेच वांगी जी आहे ती मऊसूत अशी शिजतील आणि ग्रेव्हीला छान तरी देखील येईल आणि चव देखील अप्रतिम अशी तयार होईल. अशा साध्या सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बघू शकता ग्रेव्ही 2 ते 3 उकळ्या आल्यानंतर छान घट्टसर अशी तयार झालेली आहे आणि वांगी देखील मऊसूत अशी शिजलेली आहे. वांगी मऊसूत शिजलेली आहे का हे चेक करण्यासाठी मी येथे वांगी कट करून तुम्हाला दाखवते. अगदी हलक्या हाताने प्रेस केलं तरी वांगी सहज आपली कट होत आहेत, म्हणजेच वांगी व्यवस्थित शिजलेली आहे. येथे आपण गॅस बंद करूया. तयार आहे आपला झणझणीत गावरान पद्धतीचा काळ्या मसाल्यातील वांग्याचा रस्सा. या पद्धतीने तुम्ही मसाला वाटून ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. एकदा खाल तर नेहमी याच चवीची आणि याच पद्धतीची तुम्ही काळ्या मसाल्याची वांग्याची रेसिपी ट्राय कराल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. झणझणीत गावरान पद्धतीचा काळ्या मसाल्यातील वांगा रस्सा आपला तयार आहे.